मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे राज्यव्यापी स्पर्धात्मक अभियान 1 जानेवारी ते 15 फेब्रुवारीपर्यंत राबवण्यात आलं आहे. यात यवतमाळ जिल्ह्यातील प्राथमिक आणि माध्यमिक 3359 शाळांपैकी 3168 शाळांनी नोंदणी करून सहभाग घेतला. दरम्यान हे अभियान यशस्वीपणे राबवण्यासाठी शिक्षण विभागानं, जिल्हा परिषदेनं तालुका आणि जिल्हा स्तरावर विविध समित्या गठीत केल्या होत्या. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे राज्यव्यापी स्पर्धात्मक अभियान 1 ते 15 फेब्रुवारीपर्यंत राबवण्यात आलं. दरम्यान हे अभियान यशस्वी होण्यासाठी जिल्हा परिषदेनं तालुका आणि जिल्हा स्तरावर विविध समित्या गठीत केल्या होत्या. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान यशस्वी करण्यासाठी amaravati विभागीय शिक्षण उपसंचालक डॉक्टर शिवलिंग पटवे यांनी दोनदा जिल्ह्याचा दौरा केला होता. या दृष्टीने यवतमाळ जिल्हा शिक्षण विभागातर्फे शिक्षणाधिकारी किशोर पागोरे यासह इतर पथकानं 16 तालुक्यात अंतर्गत मूल्यांकन पथक तयार करून जिल्ह्यातील विविध शाळांवर मूल्यांकन पथकानं भेट दिल्या. यावेळी यवतमाळ तालुक्यातील गटशिक्षणाधिकारी पोपेश्वर भोयर यांच्या नियंत्रणात शेवटच्या दिवशी यवतमाळ शहरातील मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाअंतर्गत तालुक्यातील पथकानं जिल्हा परिषद शाळा लोहारा, महावीर विद्या मंदिर वाघापूर, संस्कार इंग्लिश मीडियम स्कूल वाघापूर इथं भेट दिली. यावेळी विविध उपक्रमांची तपासणी करण्यात आली. दरम्यान शाळा फाईल्स, विद्यार्थी शिक्षक उपस्थिती फाईल, विद्यार्थ्यांच्या आर्थिक कौशल्य विकास फाईल्स, तंबाखूमुक्त शाळा, किशोरवयीन मुलींची आरोग्य तपासणी, भौतिक सुविधा, अभिनव उपक्रम, वर्ग सजावट, विद्यार्थ्यांच्या विविध उपक्रमात सहभाग, महावाचन चळवळ, विविध स्पर्धा, स्वच्छता मॉनिटर दुसरा टप्पा, वृक्षारोपण, परसबाग, शालेय अभिलेखे, अमृत कलश यात्रेतील सहभाग, सेल्फी विथ मेरी माटी मेरा देश या उपक्रमांची तपासणी करण्यात आली.